2023 संपतोय, 2024 चालू होतोय आणि तुम्हाला वाटत असेल की तुमचासुद्धा एक चांगला बिझनेस असायला हवा, तुम्ही सुद्धा तुमचा एक नवीन बिझनेस उभा करू शकतात. पण तुम्हाला प्रॉब्लेम काय होतोय की बिझनेस चालू करायचा आहे मान्य आहे, पण करायचा कोणता बिझनेस आणि त्यासोबतच आमच्याकडे पैसे नाहीत, मग आम्ही चालू कोणता बिझनेस करायला पाहिजे, हे तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल, बरोबर? पण ह्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच आणून द्यायचा प्रयत्न करेल, कारण प्रत्येकाला बिझनेस चालू करायचा असतो, त्यांच्याकडे भरपूर बिझनेस आयडियाज असतात, पण प्रॉब्लेम कुठं असतो की नेमकं तो बिझनेस चालू कसा करायचा, त्याचबरोबर त्याच्यात पैसे इन्व्हेस्टमेंट किती करायचं हे माहीत नसतं, त्यासोबत त्याची मार्केटिंग कशी करायची हे सुद्धा माहीत नसतं. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यासाठी 5 अशा बिझनेस आयडिया घेऊन आलोय, ज्या बिझनेस आयडियाचा वापर करून तुम्ही कमीत कमी पैशांमध्ये तुमचे हे बिझनेस चालू करू शकतात. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि ह्या ज्या काही 5 बिझनेस आयडिया मी तुम्हाला सांगणार आहे त्या बिझनेस आयडियामधनं एक बिझनेस आयडिया तुम्हाला सिलेक्ट करायची आणि त्याच्यावर काम करायला सुरुवात करायचं आहे. महत्त्वाचं हे आहे, जर तुम्ही ही बिझनेस आयडिया, ह्या 5 बिझनेस आयडिया प्रॉपरली समजून घेतल्यात तर तुम्हाला तुमचा 2024 मध्ये एक नवीन व्यवसाय चालू करता येईल आणि त्यासोबतच त्यातनं चांगला पैसा सुद्धा मिळवता येईल. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा. पण त्या अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर भरपूर व्हिडिओज आले ते बघायचे, आज जो व्हिडिओ चालू आहे त्याला लाईक करायचा आहे. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा बिझनेस कोणता आहे किंवा तुम्हाला कोणता बिझनेस करायचा आहे त्यासाठी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे, जेणेकरून आपण त्या बिझनेसची पूर्ण मार्केटिंग त्याची कशी करायची त्याविषयी सांगू, त्यासोबतच त्याचं प्रोडक्ट कसं डिझाईन करायचं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं कसं, या सगळ्या गोष्टीवर आपण एक स्पेशल व्हिडिओ आणूयात. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या पाचही बिझनेस आयडियामधनं तुम्हाला कोणती बिझनेस आयडिया आवडली ते खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपण त्या रिलेटेड पूर्ण एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तर सुरुवात करूयात आजच्या या व्हिडिओला. तर सगळ्यात पहिली बिझनेस आयडिया आहे फ्रीलान्सिंग सर्व्हिस. आता हे सगळ्यात सोपा आणि 0 रुपयात तुम्ही चालू करू शकतात असा हा बिझनेस आहे. म्हणजे काय, फ्रीलान्स करायचं, तुम्ही तुमच्या घरी बसून तुम्ही लोकांना सर्व्हिसेस द्यायच्यात, बरोबर. आता सर्व्हिसेस देताना तुम्ही कोणकोणत्या सर्व्हिस देऊ शकतात, ग्राफिक डिझायनिंगची सर्व्हिस देऊ शकतात, व्हिडिओ एडिटिंगची सर्व्हिस देऊ शकतात, इवन तुम्ही ब्लॉग जे काही रायटिंग असतात म्हणजे कॉन्टेंट रायटिंग त्याची सर्व्हिसेस देऊ शकतात, बरोबर. सोशल मीडिया मॅनेजमेंटची सर्व्हिसेस देऊ शकतात. इवन जर तुम्हाला अदर कोणतंही नॉलेज असेल तर त्याची सर्व्हिससुद्धा तुम्ही देऊ शकतात. जसं की तुम्ही टॅक्समध्ये एक्सपर्ट असाल तर तुम्ही टॅक्स भरून देण्यासाठी ती सर्व्हिस देऊ शकतात. त्याचबरोबर तुम्ही अजून त्यांच्या नवीन नवीन सर्व्हिसेस, जसं की वेगवेगळ्या सर्व्हिसेस असतील त्या सर्व्हिसेस तुम्ही त्यांना देऊ शकतात. आता ह्या सर्व्हिसेस देताना आपण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, फ्रीलान्सिंग करतोय म्हणजे ज्यावेळेस आपण त्यांना सर्व्हिस देतोय मग त्यासाठी आपल्याकडे ते नॉलेज असणं गरजेचं आहे, बरोबर. मग आपण ते नॉलेज कुठून शिकायचं, तर समजा जर तुम्ही ग्राफिक डिझाईन करत असाल तर त्यामध्ये तुम्ही लोगो बनवून देऊ शकतात, ग्राफिक्स बनवून देऊ शकतात, राईट. तर ह्या सर्व्हिसेस देण्यासाठी तुम्हाला अगोदर कॅनवासारखे टूल शिकावं लागतील किंवा तुम्हाला जे काही ग्राफिक डिझायनिंगचे टूल असतील ते तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. इवन जर व्हिडिओ एडिटिंगची सर्व्हिस देत असाल तर व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे अगोदर तुम्हाला शिकून घ्यावं लागेल. जर तुमची एक्सपर्टीज त्यामध्ये तयार झाली then तुम्ही लोकांना त्या सर्व्हिसेस देऊ शकतात. इवन सोशल मीडिया मॅनेजमेंट जरी करायचं असेल तरी तुम्हाला ते अगोदर शिकणं गरजेचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची पहिली बिझनेस आयडिया काय? फ्रीलान्सिंग. सिम्पल. फ्रीलान्सिंग म्हणजे काय, तर आपण कोणती तरी एखाद्या व्यक्तीला सर्व्हिस द्यायची, त्याचे व्हिडिओ एडिट करून द्यायचं आणि त्या बदल्यात पैसे घ्यायचे, त्याला लोगो बनवून द्यायचं, त्या बदल्यात पैसे घ्यायचे, आपण त्याचा टॅक्स भरून द्यायचा, म्हणजे तो काही टॅक्स असेल तो भरून देण्यासाठी तो फॉर्म भरून द्यायचा आणि त्या बदल्यात आपण पैसे घेऊ शकतो. म्हणजे अशा सर्व्हिस देऊन त्यातनं पैसा कमवू शकतो, त्याला आपण फ्रीलान्सिंग सर्व्हिसेस असं म्हणतो. म्हणजे आपण आपल्या घरापासून सुरू करू शकतो आणि इझिली ग्रोसुद्धा करू शकतो. ही झाली पहिली बिझनेस आयडिया. दुसरी बिझनेस आयडिया ऑनलाईन ट्युटरिंग किंवा कोचिंग. म्हणजे काय, जर तुमच्याकडे कोणतंही स्किल असेल, कोणतंही नॉलेज असेल तर ते तुम्ही लोकांना ऑनलाईन पद्धतीने शिकवू शकतात. इवन जर समजा तुम्हाला 11वी 12वीचं मॅथ येत असेल तर तुम्ही मॅथचे क्लासेस घेऊ शकतात. जर तुम्हाला एक्सेल येत असेल तर तुम्ही एक्सेलचे क्लासेस घेऊ शकतात. इवन तुम्हाला जर चांगले योगा येत असेल तर तुम्ही योगाचे क्लासेस घेऊ शकतात, बरोबर. तर हे काय करायचं, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने लोकांना ट्युटरिंग करायचं आहे किंवा आपले जे काही कोचिंग असेल ते करायचं आहे. यामध्ये तुमच्याकडे फक्त एक स्किल असायला हवं. समजा तुम्हाला जर फेसबुक मार्केटिंग येत असेल तर तुम्ही ते शिकू शकतात, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग येत असेल तर ते तुम्ही शिकू शकतात. इवन तुम्हाला चांगल्या राख्या बनवता येत असतील तर ते तुम्ही शिकू शकतात, घरगुती वस्तू बनवता येत असतील ते तुम्ही लोकांना शिकू शकतात. इवन जर तुम्हाला चांगलं कुकिंग येत असेल तर कुकिंगचे टिप्स, स्ट्रॅटजीसुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ते जे काही फूड्स प्लेट असतील तर ते लोकांना शिकवू शकतात. म्हणजे ह्यासुद्धा गोष्टी करून तुम्ही त्यातनं सुद्धा पैसा कमवू शकतात. आता ह्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जर ऑनलाईन शिकवायचं आहे तर किती खर्च येणार आहे? बिलकुल नाही. तुमच्याकडे एक मोबाईल असायला हवा, एक माईक असायला हवा, सफिशियंट आहे. त्यातनं तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमचे जे काही स्टुडंट्स असतील, तुमच्याकडनं जे लोक शिकायला इंटरेस्टेड असतील त्यांना तुम्ही ऑनलाईन पद्धतीने डायरेक्टली शिकवू शकतात. ते हे सिम्पल मॅटर आहे. ह्या पद्धतीने तुम्ही ऑनलाईन ट्युटरिंग किंवा कोचिंग करू शकतात. फक्त तुमच्याकडे एक स्किल असायला हवं आणि ते स्किल लोकांना शिकवायचं आणि त्याच्या बदल्यात पैसे घ्यायचे. डन. त्यानंतर नंबर तिसऱ्या जी काही बिझनेस आयडिया आहे ती आपली ड्रॉप शिपिंग बिझनेस. आता ड्रॉप शिपिंग बिझनेस काय असतो की तुम्ही ऑनलाईन ई कॉमर्स जो बिझनेस असतो ना त्याला आपण ड्रॉप शिपिंग बिझनेस पण म्हणतो, बरोबर. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे कोणतीही वस्तू असेल ना ऑनलाईन विकायला सुरुवात करायची. मग आता इथेही तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की सर आमच्याकडे तर असं कोणता प्रोडक्ट नाही, आमच्याकडे असं काहीच नाही आहे की आम्ही ते ऑनलाईन विकू शकतो, बरोबर. मग आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या आजूबाजूला कोणते असे प्रोडक्ट असतील जे की आपण ऑनलाईन विकू शकतो त्या लोकांकडनं घ्यायचेत आणि ते तुम्ही ऑनलाईन पद्धतीने लोकांना विकू शकतात. आता ह्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन विकतात ना त्यावेळेस ऑलरेडी तुम्हाला जाऊन डिलिव्हर नाही करायचं आहे. इंडियामध्ये असे भरपूर प्लॅटफॉर्म्स आहेत, थर्ड पार्टी प्लॅटफॉर्म, जे तुमचा प्रोडक्ट त्या लोकांपर्यंत पोहोचवायचं काम करतात, बरोबर. म्हणजे 10 रुपये पर केजी घेतात, 20 रुपये पर केजी घेतात. म्हणजे तुमचा जो प्रोडक्ट असेल त्याच्या वजनाच्या बेसवर ते तुमच्याकडनं पैसे घेतील आणि तो प्रोडक्ट जाऊन त्या व्यक्तीला देऊन येतील. मग त्यामध्ये तुम्ही बघू शकतात की आजकाल लोक ऑनलाईन कपडे घेतात, ऑनलाईन शूज घेतात, इवन ऑनलाईन हँडबॅग घेतात. ऑनलाईन तुम्ही जे पॉट्स वगैरे बनवतात ना गावाला तर ते सुद्धा विकू शकतात. इवन तुमच्याकडे जे काही असेल ना तुमच्या घरात, तुम्ही जे काही बनवून देऊ शकतात ते बनवून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने विकू शकता. त्याला ड्रॉपशिपिंग बिझनेस असं म्हणतात. तर तो सुद्धा बिझनेस तुम्ही इझिली चालू करू शकता. त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला 0 रुपये खर्च आहे. फक्त तुमचा प्रोडक्ट ऑनलाईन परचेस करायला हवा आणि तो ऑनलाईन परचेस केला की तुम्ही त्या थर्ड पार्टी जो काही ट्रान्सपोर्टेशन करणारा व्यक्ती आहे किंवा बिझनेस आहे त्यांच्याशी कनेक्ट करायचं आणि त्यांना म्हणायचं आमचा प्रोडक्ट त्या ठिकाणी पोहोचवायचा आहे. ऑनलाईन सगळं काम होतंय इझिली, फक्त ते तुम्हाला थोडं शिकून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर चौथ्या नंबरची बिझनेस आयडिया आहे ते सोशल मीडिया मॅनेजमेंट. आता सोशल मीडिया मॅनेजमेंट हा खूप महत्त्वाचा भाग आहे आणि ही बिझनेस आयडिया तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने तुमच्या बिझनेससाठी यूज करू शकता. जसं आता तुम्ही छोटे स्मॉल बिझनेस बघितलं असणार किंवा काही इंडिव्हिज्युअल्स लोकं आहेत ज्यांना त्यांचा स्वतःचा ऑनलाईन पद्धतीने ब्रँड ग्रो करायचा आहे. मग तुम्ही त्यांना काय करू शकतात, त्यांना ग्राफिक डिझाईन्स बनवून देऊ शकतात, रील्स बनवून देऊ शकतात त्यांचे, आणि त्यांचा जो काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावर जास्तीत जास्त फॉलोअर्स, जास्तीत जास्त सबस्क्रायबर्स, जास्तीत लाईक्स तुम्ही आणून देऊ शकतात. मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, अगोदर तुम्हाला ते सोशल मीडिया मॅनेजमेंट कसं करायचं हे शिकून घेणं गरजेचं आहे. ते सुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यूट्यूबवर जाऊन फ्रीमध्ये शिकू शकतात. त्यावर तुम्हाला काय करायचं, प्रॉपर ते ग्राफिक डिझायनिंगचं टूलचं नॉलेज असणं गरजेचं आहे. त्यानंतर सोशल मीडिया मॅनेज कसं करायचं, जे शेड्युलिंग सॉफ्टवेअर्स आहेत त्याचं तुम्हाला नॉलेज असणं गरजेचं आहे. इवन ह्या गोष्टी जर तुम्ही शिकलात ना तर इझिली लोकांकडनं 10-15 हजार रुपये पर मंथ घेऊ शकतात आणि त्यांचा ब्रँडचं प्रमोशन करू शकतात, त्यांना जास्त फॉलोअर्स आणून देऊ शकतात, जास्त सबस्क्रायबर्स आणून देऊ शकतात. आता ह्या ठिकाणी एक गोष्ट आहे, जर तुम्ही सोशल मीडिया मॅनेज करून देत असाल आणि तो व्यक्तीला जर तुम्ही सांगितलं की मी तुम्हाला तुमच्या सोशल मीडियावर फॉलोअर्स वाढवून देतो, त्या बदल्यात मला तुम्ही 10,000 रुपये द्या, मग तो व्यक्ती तुम्हाला हा म्हणेल की नाही म्हणेल? समजा इव्हन तो नाही म्हटला, मग तुम्ही त्याला कन्व्हिन्स कसं करायचं? मग त्यावेळेस तुम्हाला जर त्यांना कन्व्हिन्स करायचं असेल ना, तुम्हाला काय स्ट्रॅटजी यूज करायची की समजा ते तुम्ही जर त्यांना एका महिन्यात 1000 फॉलोअर्स गोळा करून दिले, ठीक आहे, आपण 1000 पकडूयात, जर 1000 फॉलोअर्स गोळा करून दिले, त्यांचा प्रोडक्ट आहे 2000चा, इव्हन त्यांचा 2000चा प्रोडक्ट आहे, जर त्या हजारामधनं कमीत कमी 10 लोकं त्यांच्या इथं आली, तर ते किती रुपये कमवतील? 20,000 रुपये कमवतील, राईट? पहिल्या महिन्यात ते 20,000 रुपये कमवतील. आणि तुम्हाला किती दिले? 10,000 रुपये दिले. म्हणजे त्यांनी 0 रुपयाची मार्केटिंग करून त्यांना 10,000 सॉरी 10,000चा त्यांना प्रॉफिट झाला आहे. दुसऱ्या महिन्यात कदाचित 10 ऐवजी त्यांच्याकडे 20 कस्टमर येतील, म्हणजे 20, मग किती झाले? 40,000चा प्रॉफिट झाला. तुम्हाला किती मिळत आहेत? फक्त 10,000 रुपये मिळत आहेत. त्यांना प्रॉफिट किती झाला? 30,000चा. तर तुम्हाला ह्या पद्धतीने त्यांना कन्व्हिन्स करायचं आहे, ठीक आहे, की तुमचा प्रॉफिट म्हणजे कॅल्क्युलेशन्स महत्त्वाचे असतात, ते त्यांना व्यवस्थित समजून सांगायचे आणि त्याच्यातनं तुम्ही पैसा कमवू शकतात. आता तुम्हाला या 4 बिझनेस आयडिया झाल्यात, यामध्ये तुम्हाला कोणती आवडली बिझनेस आयडिया ते खाली कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपण त्याचे कॅल्क्युलेशन्स आणि कस्टमर कसे मिळवायचे याविषयी पूर्ण माहिती घेऊन येऊयात. तर लवकर लवकर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता शेवटची आपली बिझनेस आयडिया आहे कॉन्टेंट क्रिएशन सर्व्हिस. हे सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एखाद्या व्यक्तीसाठी, एखाद्या बिझनेससाठी तुम्हाला कॉन्टेंट बनवून द्यायचं आहे. आता समजा तुमच्या इथं एखादा बिझनेस असेल, त्याला आपण तुम्ही सांगू शकता की मी तुमच्यासाठी कॉन्टेंट बनवून देतो. एखादी समजा रिअल इस्टेटची पूर्ण बिल्डिंग असेल तर त्या ठिकाणी तुम्ही काय करणार, ते जे काही फ्लॅट्स असतील, जे काही गाळे असतील, तर त्या रिलेटेड तुम्ही इन्फॉर्मेशन बनवू शकता. त्या रिलेटेड तुम्ही काय करू शकता की त्यांना ते जे काही फ्लॅट असतील त्याचे प्रॉपरली व्हिडिओज बनवून त्यांना देऊ शकतात आणि त्यांना सांगू शकता तुम्ही ह्या पद्धतीचे ॲड्स लावू शकतात आणि त्यातनं तुम्ही बिझनेस आणू शकतात. म्हणजे हे सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे जेणेकरून तुम्ही तुमचा बिझनेस इझिली ग्रो करू शकतात. म्हणजे कॉन्टेंट क्रिएशनची सर्व्हिस देऊ शकतात. एखादे क्लासेसवाले असतील तर त्यांना तुम्ही सांगू शकतात की सर मी तुमचे व्हिडिओज बनवून देतो आणि तुमचं जे काही ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे ते सेटअप करून देतो, जेणेकरून तुमचं कॉन्टेंट क्रिएट जास्तीत जास्त होईल आणि त्याच्यातनं तुम्हाला पैसासुद्धा मिळवता येईल. म्हणजे तुम्ही कोर्सेसमध्ये म्हणा किंवा तुम्ही फ्रीचं कॉन्टेंट आम्ही बनवून देतो, हाय क्वालिटी कॉन्टेंट, तुमच्या यूट्यूबसाठी पण फायदा होईल आणि तुमच्या कोर्सेससाठी पण तुम्हाला फायदा होईल, तुमचा बिझनेसही वाढेल, तुम्हाला पैसाही मिळेल. तर अशा पद्धतीने त्यांना कॉन्टेंट कसं बनवायचं त्याविषयी प्रॉपरली माहिती देऊन किंवा त्यांचं कॉन्टेंट बनवून देऊ शकतो आपण आणि त्याच्यातनं सुद्धा पैसा कमवू शकतो. तर ह्या सिंपल आपण 5 बिझनेस आयडिया बघितल्या, ह्यामधली तुम्हाला कोणती ना कोणती बिझनेस आयडिया सिलेक्ट करायची आहे. 2024मध्ये आपला बिझनेस आपल्याला स्टार्ट करायचा आहे आणि जर आपल्याला आपला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर ह्या 5 बिझनेस आयडिया सोप्या आहेत, इझी आहेत, याच्यातनं तुम्ही तुमचा बिझनेस उभा करू शकतात. आता बऱ्याचशा लोकांचा प्रॉब्लेम काय की त्यांना माहीत नाही की कशा पद्धतीने स्टार्ट करायचं, राईट? मग मी त्यासाठीच तुम्हाला सांगितलंय, खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला फक्त कमेंट करायची आहे, जी बिझनेस आयडिया तुम्हाला आवडली असेल ती आपण त्या रिलेटेड पूर्ण एक्सप्लेन करण्यासाठी एक प्रॉपरली एक व्हिडिओ आणूयात. प्रॉपर बिझनेस प्लॅन तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये करून देईन, जेणेकरून तुम्ही तुमचा बिझनेस इझिली स्टार्ट करू शकतात आणि त्यातनं अर्निंगसुद्धा करू शकतात. तर 5 बिझनेस आयडिया कोणत्या बघितल्या? फ्रीलान्सिंग सर्व्हिस, त्यानंतर ऑनलाईन ट्युटोरिंग किंवा कोचिंग, बरोबर, ड्रॉपशिपिंग बिझनेस, त्यानंतर सोशल मीडिया मॅनेजमेंट आणि कंटेंट क्रिएशन सर्व्हिसेस. तर ह्या 5 बिझनेस आयडिया बघितल्या, त्या तुम्ही त्याच्यातनं एक सिलेक्ट करा आणि तुमचा बिझनेस सुरुवात करा. लवकरात लवकर 2024 आलाय, त्यामध्ये तुम्हाला सुद्धा बूम करायचं, भरपूर पैसे कमवायचे आहेत आणि तुम्हाला सुद्धा एक चांगला उद्योजक म्हणून बनवायचं आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.